हिंदू सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे या देशाचे नेतृत्व करणारे माननीय आणि आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आज आपण सर्वजण सर्व कार्यकर्ते युतीचे उमेदवारांच्या सभेसाठी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांचे लाडके आणि आदरणीय पालकमंत्री ठाणे जिल्ह्याचे एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याबद्दल मी बोलणारच आहे, पण अगोदर त्यांचं नाव घेते. आज या कार्यक्रमासाठी ते उपस्थित आहेत. खासदार आपले सर्वांचे लाडके राजन विचारेजी, आमचे मंत्री आणि नेते रवींद्र चव्हाण साहेबजी, त्याचप्रमाणे दुसरे आमचे आमदार रमेशदादा पाटीलजी, त्याचप्रमाणे उपनेता आणि झोपडपट्टी सुधार समितीचे सभापती विजय नाटाजी, त्याचप्रमाणे वडार समितीचे सभापती विजय चौगलेजी, अध्यक्ष रामचंद्र गरजजी, अध्यक्ष द्वारकानाथ भोईरजी, ज्येष्ठ नेते आदरणीय विठ्ठलरावजी मोरेजी, महिला आघाडीच्या रंजनाताई शिंत्रे, दुर्गाताई ढोक, सर्व व्यासपीठावरती मान्यवर, नगरसेवक, नगरसेविका, समोर उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आज आपण इलेक्शनच्या मूडमध्ये जात असताना आदरणीय खासदार राजन विचारे साहेब हे दुसऱ्यांदा आपल्या या ठाणे जिल्ह्यातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी त्यांच्यासाठी आपण सर्वजण, मग भाजप असेल, शिवसेना असेल, आरपीआयचे कार्यकर्ते असतील, सर्वजण मोठ्या संख्येने आपण इथे जमलेलो आहोत. अनेक लोकांची अनेक लोकांची भाषणं झाली, मी ते रिपीट करणार नाही. मोरे साहेब, तुम्ही माझ्या भाषणावरती कॅमेरा लावून बसलेले आहात हे मला दिसते. मी एवढंच सांगेन, अहो काय सांगणार, ह्या लोकांना उमेदवार मिळत नाही, उमेदवार मिळत नाही. किती धोबी पछाड झाली की या नव्या मुंबईतून घालवण्याचं जर कोणी काम केलं असेल ना पालकमंत्री साहेब, तर मी केलेलं आहे. भवानी आईची तलवार घेऊन, गोरगरीचा आशीर्वाद घेऊन आज यांना पळता भुई थोडी केलेली आहे. आणि हा ठाणे जिल्हा नुसता बेलापूर मतदारसंघ नाही, तर संपूर्ण ठाणे जिल्हा यांच्या तावडीतून मी मुक्त केलेला आहे. आपल्याला सांगू इच्छिते, ज्यावेळी मी निवडून गेली त्यावेळी मला हितेंद्र ठाकूरजी भेटले, ते मला म्हणाले, मंदाताई खऱ्या अर्थाने तुम्ही आज ठाणे जिल्हा हा मला मोकळा करून दिलेला आहे. तिथपर्यंत त्रास होत होता. आता नाटासाहेबांनी सांगितलं की कुठल्याही निवडणुकीची तिकीट ही आपल्या घरात पाहिजे. मी परवाच आवाजवरती मी जाहीरपणे आवाहन केलं की आता का तिकीट मागत नाही? आदरणीय पवार साहेब सांगतात तुम्ही उभे राहा, आणि नंतर नाही नाही माझा मुलगा कर, नाही नाही तर आनंद परांजपेकर. हे काय आता नव्या मुंबईला कळलेलं आहे, यांचं अस्तित्व हे संपूर्ण निघून गेलेलं आहे. आपले विचारे साहेब हे गल्ली ते दिल्लीपर्यंत गेलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, महापौर झालेले आहेत, आमदार झाले आणि खासदार झालेले आहेत आणि त्यांनी अनेक कामं उद्घाटनाची या नव्या मुंबईत केलेली आहेत. साहेब, पालकमंत्री साहेब मला तर नेहमी विचारतात, अ पालकमंत्री कुठे आहेत तुमचे, काय कुठे आहेत? मी त्यांना सरळ उत्तर देते, पालकमंत्र्यांनी सांगितलं ही नवी मुंबई मंदाताई तुम्ही सांभाळा. आणि म्हणून प्रत्येक अधिवेशनामध्ये कुठलाही प्रस्ताव असला तर पालकमंत्री पहिली मला सपोर्ट करतात तिथे. हे तुम्हाला कोणाला माहिती नसेल, मी आज सांगते, या व्यासपीठावर वेळ कमी आहे साहेब, पण मी तुमचा वेळ एक पाच मिनिटं घेते. हे पालकमंत्री इतके चांगले आहेत तर तिकीट मागायला येत नाही किंवा माझ्या कार्यक्रमात क्रेडिट घ्यायला येत नाही. मी किती बातम्या देते, किती पत्रकार परिषद घेते, पण कधी पालकमंत्री बोलले नाही मला की मंदाताई तुम्ही माझं नाव का नाही घेतलं, माझा आशीर्वाद तुम्हाला असताना सुद्धा. असे पालकमंत्री शांत आणि चांगला म्हणजे आनंद दिघे साहेबांची मला आज आठवण येते. तुम्हाला पाहिल्यावर साहेब, तुम्हाला पाहिल्यावर मला आनंद दिघे साहेबांची आठवण येते, कारण त्या आनंद दिघे साहेबांचा मला सुद्धा एकेकाळी आशीर्वाद मिळाला होता आणि त्यांच्या पगडीत तुम्ही आज तयार झालेले आहेत. म्हणून एक महिला काम करते, तिला सपोर्ट करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, तर मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देते. असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी महिला भगिनी या मोठ्या प्रमाणात त्यांचं नेतृत्व करते मी, त्यामुळे राहायला पाहिजे. विचारे साहेबांची कामाची दखल सगळ्या नव्या मुंबईने, संपूर्ण महाराष्ट्राने आणि दिल्लीत घेतलेली आहे. आपल्याला माहिती असेल दिल्लीत चपात्या कशा बनत होत्या, त्याच्यावर आवाज कोणी उठवला? राजन विचारे साहेबांनी उठवला. ह्यांनी उठवला का? हे येऊन जाऊन मीरा भाईंदर माजी खासदार, येऊन जाऊन मीरा भाईंदर माजी खासदार होते का इथं? आणि म्हणून आमचे विचारे साहेबांचं आपण सगळ्यांनी काय मनोमिलन बिनोमिलन आमचं काय नाही, आम्ही सगळे एक आहोत. घरात भांडणं होतात, आम्हाला भांडण लागतं, भांडण फेकत भांडण फेकत नाही, घासून परत मांडीवर ठेवतो. त्याच्यामुळे आम्ही सर्व एक आहे. आणि राजन विचारे साहेबांचा, मोदीजींचा मोदी सरकार चौकीदार सांगतात, आज मोदी सरकार यांचा भ्रष्टाचार संपुष्टात आणल्यामुळे यांनी जमले जम-, जमवलेल्या जमिनी, त्याच्यावर केलेलं अनधिकृत बांधकाम, यांनी आणलेली कस्टम योजना, मी तुम्हाला सांगते आता गावठाण विस्तार सुरू आहे. सर्व गावकऱ्यांना सांगा आपली घरं मोजून घ्या, तुमची घरं रेग्युलाइज होणार आहे. ज्यांनी वीस वर्ष ग्रामस्थांना गाजर दाखवला ते आज ग्रामस्थांमध्ये विरुद्ध प्रचार करत आहेत. माझं सर्व शिवसैनिकांना सुद्धा आव्हान आहे, तुम्ही गावामध्ये निवडून आलेला आहे भोईर साहेब, तुम्ही सगळ्यांनी प्रचार केला पाहिजे आणि लोकांपुढे सांगितलं पाहिजे की युती सरकारने आज तुमची घरं वीस वर्षानंतर रेग्युलेट करायला घेतलेली आहेत. आणि सगळ्यात मोठं अचिव्हमेंट आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा एवढं मी सांगू इच्छिते. मी जास्त बोलत नाही कारण खूप बोलायची इच्छा होती, पण वेळ कमी असल्यामुळे मी पुन्हा आपल्या सगळ्यांना सांगते की घराघरात जाऊन आपण काम करून विचारे साहेबांचा विजय हा निश्चित करून देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.